नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन. आज आपण बघत आहोत उद्या श्रावण सोमवार आहे, त्यासाठी 3 ते 2 ठिपक्यांची सुंदर अशी बेलाच्या पानाची रांगोळी. त्यासाठी देऊन घेऊयात 3 ते 2 ठिपके. या पद्धतीने आपल्याला बेलाचं पान असं काढून घ्यायचं आहे. आता हा डॉट सोडून या डॉटवरती आपल्याला सेम याच पद्धतीने पान काढून घ्यायचं आहे. परत या डॉटमधून लाईन आपल्या ह्या डॉटवरती घ्यायची. ह्या डॉटवरती आपण इथे ते फूल काढणार आहोत.
या पद्धतीने मधली लाईन आपण अशी या पानाला जोडून घ्यायची आहे. मध्ये आपण ओम काढत आहोत. या पद्धतीने आपली छानशी रांगोळी तयार झाली आहे. या बेलाच्या पानामध्ये आपण हिरवा रंग भरूया. ही रांगोळी तुम्ही तुमच्या देवघरासमोर अंगणामध्ये काढू शकता. खूप झटपट गडबडीमध्ये सहज काढता येते आणि दिसायलाही सुंदर अशी रांगोळी आहे. या फुलांमध्ये मी पिवळा रंग भरते. मैत्रिणींनो, रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.